शिवसेनेचे जिल्हा समन्वयक घनश्याम शेलार यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे श्रीगोंद्यामध्ये सेनेला खिंडार पडलाय. शिवसेनेचे जिल्हा समन्वयक घनश्याम शेलार यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे श्रीगोंद्यामध्ये सेनेला खिंडार पडलाय. राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्याचे संकेत त्यांनी दिले आहेत. अहमदनगर लोकसभा मतदारसंघामधनं सेनेचे संभाव्य उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. शेलार यांनी पत्रकार परिषदेमध्ये आपली भूमिका जाहीर केली आहे. यावेळी सेनेचे तालुका प्रमुख संजय आनंदकर, बाळासाहेब पवार, राजाराम जठार, शाहू शिपलकर, मोहन भितांडे, प्रकाश निंभोरे आदी उपस्थित होते. यावेळी शेलार म्हणाले की सेनेचे कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी भाजपच्या कार्यपद्धतीवरती सडकून टीका केली आहे. भाजपच्या विरोधामध्ये सेनेचे मावळे मैदानामध्ये उतरण्याच्या तयारीमध्ये असताना उद्धव ठाकरे यांनी भाजपशी युती केली आहे आणि युटर्न मारला. त्यामुळे शिवसैनिक गहाळ झाले. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याची क्षमता फक्त शरद पवार यांच्यामध्ये आहे. त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाची आज गरज आहे. राष्ट्रवादीमध्ये असताना पाचपुतेंशी तात्विक मतभेद झाले, पण त्यांनी चुका दुरुस्त करून घेतल्या नाहीयेत. आमदार राहुल जगताप यांना त्यांच्या चुका कळाल्या आहेत. पुढील निर्णय लवकरच सर्वांना सांगू, असंही शेलार यावेळी म्हणाले.
साडेचार वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या दोन्ही पक्षाचे संबंध खूप ताणले गेलेले होते. सत्तेत असताना देखील शिवसेनेनं शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि शिवसेनेच्या नेत्यांनी सरकारच्या चुकलेल्या धोरणावरती हल्ला करण्याचा आणि सडकून टीका करण्याचं काम केलं. राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये शिवसेनेचा निर्णय झाला की भारतीय जनता पार्टी अत्यंत चुकीचा वागलेला आहे, विश्वासघातकी आणि दगेबाज पक्ष आहे आणि म्हणून या भारतीय जनता पार्टीने निवडणुकीच्या निमित्ताने दिलेली जी वचनं ती वचनं पाळली नाही, त्याला मुठमाती देण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून या देशातला शेतकरी देशोधडी लागला, व्यापार उद्योग संपला, बेरोजगारांचे प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागले नाहीत आणि म्हणून भारतीय जनता पार्टीबरोबर कधीच युती करायची नाही. आणि राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये ठराव झाला की सोबळावरती निवडणुका लढवायच्या. असं असताना त्या ठिकाणी पक्षप्रमुखांनी दिलेला आदेश म्हणून महाराष्ट्रातले सगळे शिवसैनिक जोमानं कामाला लागले. जो हल्ला वरिष्ठ नेत्यांकडून होता तो हल्ला गाव पातळीपर्यंत करण्याचा प्रयत्न शिवसैनिकांनी देखील गावागावामध्ये जाऊन केला आणि भारतीय जनता पार्टीला हद्दपार करण्याचं आणि शिवराज्य आणण्याची भूमिका त्या ठिकाणी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली. मात्र एका क्षणात युती झाली आणि कार्यकर्त्यांची मनं जी ती मोडून पडली आणि म्हणून या ठिकाणी शिवसेनेचा शिवसैनिक जो आहे तो या ठिकाणी नामोहरम झाल्याची मानसिकता निश्चितपणानं महाराष्ट्रभर आपल्याला पाहायला मिळेल. शिवसेना भाजप युतीचा निर्णय झाला आणि मला श्रीगोंदा तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी, माझ्यावर प्रेम करणाऱ्या जिल्ह्यातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी फोन केले आणि हे काय झालं, आपण वेगळा निर्णय केला पाहिजे अशा प्रकारची भूमिका मांडली. आणि म्हणून आज श्रीगोंदा तालुक्याचे तालुका प्रमुख, तालुक्याचे सगळे उपप्रमुख, विभागाचे सगळे विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख महिलांच्या जिल्हा संघटक सुनीताताई हिरडे, त्यांच्या सर्व पदाधिकारी आणि दोनशे एकोणसाठ बी एल ए आम्ही या मतदारसंघातले नेमलेले होते. त्या दोनशे एकोणसाठ बी एल ए आम्ही सगळ्यांनी मिळून आज शिवसेना सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण कार्यकर्त्यांच्या मनाचा विचार न करता झालेली जी युती आहे ती कार्यकर्त्यांना मानू शकत नाही. उद्या या ठिकाणी या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीकडे हा मतदारसंघ आहे. कालपर्यंत भारतीय जनता पार्टीचा खासदार कशा पद्धतीने चुकीचा वागणारा आहे, कसा चोर आहे हे काल सांगितलं आणि उद्या थोर आहे कसं असं कसं सांगायचं हा प्रश्न आमच्या सगळ्यांच्या पुढं आहे. आणि म्हणून आज शिवसेना सोडण्याचा निर्णय आम्ही घोषित केलेला आहे. आपल्या माध्यमातून देखील आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी या ठिकाणी शिवसेना सोडल्याचं घोषित करतो. धन्यवाद.
सुहास कुलकर्णी सह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.